सामाजिक न्याय विभागाचा निधी अजित पवारांनी लाडक्या बहिणीसाठी वळवला, त्यावेळी फडफड करत असलेले संजय शिरसाट पुढे विट्स हॉटेल खरेदी प्रकरण, मुलाचा समोर आलेला प्रकरण आणि बेडरूममधील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शांतच झाले. योगेश कदम यांचा सावली डान्स बारचा मॅटर बाहेर आला, कारण सांगितलं जात आहे की आधीचे एक दोन मॅटर्समध्ये ते गुंतलेले होते आणि योगेश कदम भाजपाला काही अँगलने जड जाण्याचा प्रयत्न करत होते, म्हणून त्यांचा सावली बारचा व्हिडिओ मुद्दे काही दाखले बाहेर आले. दादा भुसे यांचे जावई अडकलेत, तिथेही मोठ्या कुट्टींचा घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. पण लक्षात घ्या, संजय शिरसाट, योगेश कदम, दादा भुसे यांच्यावर झालेले आरोप, चौकशा आणि शांत आणि स्थिरावलेली शिंदे सेना. तसं अजित पवारांच्या पक्षाबाबत घडत नव्हतं, म्हणून एक घाव आणि दोन तुकडे करण्याची हीच ती वेळ ओळखून पार्थ पवारांवरती घाव टाकला गेलाय का? अजित पवार पार्थ अजित पवार नावाने त्या घराचा पत्ता आहे, माझा त्याच्याशी काही संबंध नाही असं सांगून आपला आणि मुलाचा प्रकरणांमध्ये कुठल्याही संबंध नाही, तो त्याचं निस्तारू जाणू, मला त्याच्याशी घेणं देणं नाही असं सांगत असताना अजित पवारांनाच माहिती आहे की हे मॅटर किती गळ्यापर्यंत आले. सारखी सारखीच काय फुकटात कर्जमाफी द्यायची असं म्हणणारे अजित पवार, कर्जमाफीची घोषणा आपण केलीच नव्हती असं म्हणणारे अजित पवार, सगळ्याचं सोंग घेता येतं पण पैशाचं सोंग घेता येत नाही असं म्हणणारे अजित पवार, ते अजित पवार सध्याच्या घडीला राजकीय रिंगण आखण्याचा प्रयत्न करत होते. दणका इथं देणं गरजेचं होतं की तुमचंही कंट्रोल आमच्या हातात आहे हे सांगण्यासाठी भाजपला एक मोठा डाव टाकण्याची गरज होती. अजित पवार आज जितके अडचणीत येत आहेत तितका सुनील तटकरेंसाठी दुसरा मार्ग मोकळा होतोय. रोहित पवारांनी आरोप केला होता की अजित पवारांच्या पक्षामध्ये दोन गट आहेत, एक सुनील तटकरे, एक अजित पवार आणि माझ्या मते तिसरा छगन भुजबळांचाही गट आहे. अशा वेळी आज अजित पवार अडचणीत येणं म्हणजे त्याचा बराचसा फायदा हा सुनील तटकरेंना सुद्धा होतोच आहे. बरं, एकनाथ शिंदेंची कोंडी कशी केली गेली आहे? तर एकनाथ शिंदेंची सुप्रीम कोर्टामध्ये सुरू असणाऱ्या सुनावण्या, पक्ष आणि चिन्हाच्या बाबतचा निर्णय हा भाजपालाही माहिती आहे, जोपर्यंत आपण हा ढिल्ला सोडणार नाही तोपर्यंत याचा अंतरिम निर्णय येणार नाही. पण ठाकरे सुनावणीच्या मुद्द्यामुळे शिंदेंना घेरतात आणि ती दुपटी नस ही भाजपाच्या हाती आहे. पण शरद पवार गेल्या अडीच तीन वर्षांपासून त्यांचाही पक्ष जाऊन ना सुनावणीच्या मागे लागलेत ना पक्ष आणि चिन्हाच्या मागे लागले, म्हणून तो मुद्दा धरून अजित पवारांना कोंडीत भाजपला पकडता येत नाहीये. आणि त्याचमुळे आता हे बाहेर आलेले प्रकरण हे महत्त्वाचा टर्निंग पॉइंट देणारे ठरवू शकतात.
याआधी धनंजय मुंडेंचा राजीनामा पडलाय, माणिकराव कोकाटेंचं मंत्रिपद जाता जाता वाचलंय. इकडे अहिल्यानगरमध्ये विचार केला तर पारनेरमध्ये जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुजित झावरे यांनी एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला. पुणे आणि पिंपरी चिंचवडचा विचार केला तर स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांसाठीचं जेवढं मोठं जाळं तयार करायचं होतं अजित पवार कसून जाळं तयार करतात, पण पिंपरी चिंचवडमध्ये महेश लांडगे, शंकर जगताप यांनी अशी नाकाबंदी केली आहे की अजित पवार कितीही ॲक्टिव्ह असले तरी सुद्धा तिथले कार्यकर्ते शांत आहेत आणि झोपलेल्या अवस्थेत आहे आणि तिथे महेश लांडगे अजित पवारांना सहजासहजी जमवून देणार नाही. मुंबई ठाण्याचा विचार केला तर तिथे अजित पवारांचा पक्षाचा दुरान्वये संबंध नसल्यासारखी सध्याची राजकीय हालचाल आहे. अजित पवारांना जे त्यांचे बालेकिल्ले राखायचे तिथेही भाजपाचं इंटरफिअर होत आहे. अजित पवारांना जिथे आपली सत्ता गाजवायची आहे तिथेही भाजपचं इंटरफिअर होत आहे. आणि मागच्या काही काळांमध्ये अमित शहांकडे भाजपच्या काही आमदारांनी तक्रार केल्याची माहिती समोर आली होती की अजित पवार आम्हाला निधी देत नाहीयेत, अजित पवार आम्हाला बऱ्याचशा गोष्टींसाठी अडवणूक करतात. त्यावेळी शहा यांनी सांगितलं होतं की तुम्ही अजित पवारांना एवढं जाम करा की अजित पवार तुमची तक्रार घेऊन आमच्याकडे आले पाहिजे. या सगळ्यामध्ये अठ्ठावीस ऑक्टोबरला अमित शहांचं एक स्टेटमेंट होतं की आता महाराष्ट्रात आम्हाला कुबड्यांची गरज राहिलेली नाहीये. हे विधान केल्यानंतरच मी सांगते की वेगवेगळ्या ठिकाणी धक्कातंत्रांचा वापर होतोय. भाजपा, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचेच जास्तीत जास्त कार्यकर्ते सध्या फोडत आहेत. भाजपा ठाकरे किंवा शरद पवारांचे कार्यकर्तेच फोडत नाहीये, शिंदे आणि अजित पवारांचेच फोडतायत. ते फोडतात की यांना यायचे हा विषय वेगळा, पण सध्याच्या घडीला महायुतीतच एकमेकांचे केस ओढण्याचं काम सुरू आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये टर्निंग पॉइंट ठरणारी डेट असणारे बारा, तेरा आणि चौदा नोव्हेंबर. या दिवशी जर सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पार पडते तर लक्षात घ्या, याच सुनावणीच्या आधारावरती शरद पवार आणि अजित पवारांच्या पक्षाचा सुद्धा फैसला होणार आहे. आता हे तर जग जाहीर झालंय की उद्या शरद पवारांना पक्ष आणि चिन्ह मिळालं तरी सुद्धा अजित पवारांसाठी आहे तसा दरवाजा हा शरद पवारांनी उघडा ठेवला, पण ती गोष्ट ठाकरेंच्या सेनेच्या बाबत लागू होणार नाहीये आणि त्यामुळे सध्याचे राजकीय समीकरण भाजपा एकदम धीम्या पद्धतीने वापरताना दिसतोय. एकनाथ शिंदेंच्या आमदारांचे फिरलेले विधानं, प्रकाश सुर्वेंचं विधान, उत्तर भारतीय मावशी, मराठी आई, आई मेली तरी चालेल, मावशी जगली पाहिजे हे स्टेटमेंट, शिंदेंची जय गुजरातचं स्टेटमेंट, या गोष्टी सांगतात की हळूहळू हळू करून सगळ्यात मोठा गेम जो आहे तो या घडीला एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसोबत खेळला जातोय. स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये जर आहे असा रस्ता जर भाजपाला मोकळा करून दिला नाही तर साम दाम दंडभेद ही रणनीती वापरली जाणार. देवेंद्र फडणवीस त्या पद्धतीची फिल्डिंग लावतायत. स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीमध्ये कोण प्रभारी असणार, कोण निवडणूक प्रमुख असणार याची सगळ्यात आधीची घोषणा भाजपानं केली. भाजपा विधानसभा असो, लोकसभा असो किंवा छोट्यात छोटी निवडणूक असो, ती पहिली आणि शेवटची निवडणूक हे अशा अँगलने लढतात. याच गोष्टी लक्षात घेणाऱ्या ठरणार आहेत की सध्याच्या घडीला अजित पवारांनी जो गॅप मधल्या काळामध्ये तयार केला होता तो गॅप फडणवीस भरून काढतील. पार्थ पवार हे इतक्या मोठ्या प्रमाणावर अडकतील की जे कुणालाही कळणार नाही. हां, कधी बाहेर सुटतील जे बघा, खाली दोन ते तीन दिवसांमध्ये या विषयामध्ये काहीतरी सेटलमेंट होईल आणि पार्थ पवारांवरती अजूनही गुन्हा दाखल झाला नाही याचा अर्थ वरून दबाव वाढवला जातोच आहे. त्यामुळे पाहण्यासारखं असणार आहे की एकनाथ शिंदेंची सुनावणी, अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांची अडचण आणि भाजपचा स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांचा मास्टर स्ट्रोक, सगळे गणित बदलतील. कसं पाहता या सगळ्या माहितीकडे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.